yawal येथील नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या दृष्टिकोनातून yawal येथील तहसील कार्यालयामध्ये पोस्टल मतदानाकरिता केंद्र उभारण्यात आले आहे व yawal शहरातील तब्बल पंचावन्न मतदारांना पोस्टल मतदान प्रक्रियेसाठी बॅलेट पेपर पाठवण्यात आले आहे. तर हे मतदान रविवार दिनांक तीस november रोजी sakali दहा वाजेपासून ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत yawalच्या तहसील कार्यालयामध्ये होणार असून या सर्व पंचावन्न मतदारांनी पोस्टल मतदानासाठी रविवारी हजर राहावे अशा सूचना निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी शुक्रवार दिनांक अठ्ठावीस november रोजी सायंकाळी साडेपाच वाजता दिल्या. yawal नगरपरिषदच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता yawal येथील तहसील कार्यालयामध्ये दिनांक तीस november रविवार रोजी sakali दहा वाजेपासून तर सायंकाळी पाच वाजेपर्यंत पोस्टल मतदान प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. पोस्टल मतदार yawal शहरात पंचावन्न आहेत. या सर्व मतदारांची माहिती प्रशासनाकडून प्राप्त करून घेण्यात आली आणि त्यांना बॅलेट पाठवण्यात आले आहे. तेव्हा या पंचावन्न मतदारांपैकी एकोणावीस मतदार हे yawal तालुक्यातच विविध ठिकाणी कार्यरत आहेत, तर उर्वरित छत्तीस मतदार हे जळगाव जिल्ह्यासह राज्यभरात विविध ठिकाणी शासकीय नोकरीवर आहेत. तेव्हा या सर्व मतदारांना बॅलेट पाठवण्यात आले आहे व त्यांनी yawal येथील तहसील कार्यालयामध्ये दिनांक तीस november रोजी sakali दहा ते सायंकाळी पाच या वेळेत उपस्थित राहून पोस्टल मतदान करावे अशा सूचना तहसीलदार तथा निवडणूक निर्णय अधिकारी मोहनमाला नाझीरकर यांनी केल्या आहेत.